नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून भारताचे पंतप्रधान आयर्न लेडी इंदिरा गांधी यांच्या एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये झालेल्या हत्याबाबतची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. Operation blue star. Indira गांधींनी पंतप्रध प्रधानपदाची शपथ घेतली तेव्हा वेगळ्या पंजाब राज्याची मागणी शिगेला पोचली होती. स्वतः इंदिरा यांचा त्यांना विरोध होता. इथल्या अल्पसंख्याक हिंदूंसाठी हे नुकसानकारक ठरेल असं त्यांना वाटत होतं. पण लोकांच्या आंदोलनापुढं त्यांचं काहीच चाललं नाही. एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला वेगळं पंजाब राज्य अस्तित्वात आलं. पण पंजाबमधला एक समूह मात्र वेगळं राज्य नाही तर वेगळ्या देशाची मागणी करत होता. वेगळं राज्य मिळताच त्यांच्या या मागणीनं डोकं वर काढायला सुरुवात केली. इंदारे इंदिरांचा पंतप्रधानपदाचा कार्यकाळ सुरू झाल्यापासून सुरू झालेले आंदोलन त्यांचा जीव घेतल्यानंतरच शमलं. मार्क टली यांच्या म्हणण्यानुसार पंजाबमधल्या अकाली दलांच्या सरकारला हैराण करण्यासाठी इंदिरा गांधींनी जर्नल सिंग भिंद्रनवालेला प्रोत्साहन दिले. पण त्याची परिणती उलटी झाली. भिंद्रनवालेने इंदिरा गांधींच्या सरकारलाच आव्हान दिले, ज्यातून पुढे ऑपरेशन ब्लू स्टार घडलं आणि इंदिरा गांधींची हत्या झाली. मार्क टली यांच्या त्यांच्या लेखात लिहितात, इंदिरा गांधी एकीकडे धाडसी महिला वाटायच्या. पुरुषप्रधान जगात टिकून राहण्यासाठी त्यांनी एकटीने लढा दिला होता आणि दुसरीकडे त्या सतत काहीतरी अघटित घडेल म्हणून घाबरणाऱ्या स्त्री होत्या. मोठे निर्णय घेताना त्यांना भीती वाटायची. भिंद्रनवाले यांनी सुवर्ण मंदिर ताब्यात घेतलं. अकाल तख्ताचं किल्ल्यामध्ये रूपांतर केलं. इंदिरा गांधी एक एखादा कठीण निर्णय घेण्यास समर्थ असत्या तर त्यांनी भिंद्रनवालेला हे सगळं घडण्याआधीच अटक केली असती. अघटित घडण्याचा अंदाज. असं म्हणतात की इंदिरा गांधींना त्यांची हत्या होऊ शकते याचा अंदाज आधीच आला होता आणि त्यासाठी तयारसुद्धा होत्या. बांगलादेशातल्या शेख मुजीबुर रेहमान यांच्या कुटुंबाप्रमाणे आपल्याही कुटुंबाची हत्या होईल आणि आपल्याही कुटुंबाच्या तीन पिढ्या एकाच वेळी मारल्या जातील याची भीती इंदिरा गांधी यांना होती. भाऊ अरुण नेहरू यांच्याकडे इंदिरा यांनी वारंवार ही भीती व्यक्त केली होती. रशीद किडवई यांनी त्यांच्या भारत के प्रधानमंत्री पुस्तकात त्याबाबतचा एक किस्सा लिहिलेला आहे. इंदिरा गांधी यांना त्यांच्या हत्येची जणू आधीपासूनच जाणीव झाली असावी, अशा आविर्भावात त्या राहुल गांधींशी संवाद साधत. जर माझी हत्या झाली तर फार दुःख करून घेऊ नकोस. मी माझं आयुष्य माझ्या पद्धतीनं जगले आहे. असं झालं तर दुःख करत बसण्यापेक्षा माझ्या अंत्ययात्रेची तयारी कर, असं त्यांनी राहुल यांना सांगून ठेवलं होतं. त्यांनी अनेक वेळा राहुल यांच्याशी याबाबत चर्चा केल्याचं किडवई लिहितात. त्यांची अंत्ययात्रा कशी असावी याच्या सूचनासुद्धा त्यांनी राहुल यांना देऊन ठेवल्या होत्या. इंदिरा गांधी यांना बुलेटप्रूफ जॅकेट घालण्याचा आणि शीख सुरक्षा रक्षकांना आजूबाजूला न ठेवण्याचा सल्ला देण्यात आला होता. पण इंदिरा गांधींनी दोन्ही गोष्टींना नकार दिला होता. हत्येच्या काही दिवस आधी इंदिरा गांधी यांनी त्यांच्यावर गोळ्या झाडणाऱ्या बिअंत सिंग यांची स्तुती केली होती. यांच्यासारखे शीख सुरक्षा रक्षक जेव्हा माझ्या आजूबाजूला असतात तेव्हा मला कशाचीच भीती नसते, असे त्यांनी म्हटले होतं. पण याच बिअंत सिंग आणि त्यांचा सहकारी सतवंत सिंगने इंदिरा गांधी यांच्यावर एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर राष्ट्रीय सेवक स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते नानाजी देशमुख यांनी प्रतिपक्ष नावाच्या मासिकात लेख लिहून इंदिरा गांधी यांची प्रशंसा केली होती. त्या म्हणाल्या, मी आज इथे आहे, पण उद्या नसेनही. मला याची काळजी नाही. माझं जीवन मोठं राहिलं आहे आणि याचा मला अभिमान आहे की मी माझं आयुष्य तुम्हा लोकांच्या सेवेसाठी सेवेत व्यतीत केलं आहे. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमची सेवा करत राहीन. मी जेव्हा मरेन तेव्हा माझ्या रक्ताचा शेवटचा थेंब आणि थेंब भारताला बळकट करण्यासाठी खर्ची पडेल.
नियती कधी कधी शब्दातून उद्या येणाऱ्या दिवसाकडे इशारा करत असते. इंदा इंदिराजींच्या भाषणानंतर त्या राजभवनात आल्या तेव्हा राज्यपाल विश्वंभरनाथ पांडे म्हणाले की, तुम्ही मरणाचा उल्लेख करून मला हादरवून टाकलं आहे. यावर इंदिरा गांधी म्हणाल्या होत्या, मला प्रामाणिक आणि सत्य बोलायला आवड आवडते. इंदिरा गांधी रात्रभर जाग्या होत्या. त्या दिवशी इंदिरा गांधी दिल्लीत आल्या तेव्हा त्या फार थकल्या होत्या. रात्री आरामही फार झाला नव्हता. तेव्हा सोनिया गांधी समोरच्या खोलीत होत्या. पहाटे चार वाजता त्या दम्याचं औषध घ्यायला उठल्या तेव्हा त्यांनी पाहिलं की इंदिरा जाग्याच होत्या. सोनिया गांधी यांनी त्यांच्या राजीव या पुस्तकात या रात्रीबद्दल लिहिलं आहे. त्या सांगतात कशा इंदिरा त्यांच्या मागे आल्या आणि औषध शोधायला सोनियाची मदत केली. तुझी तब्येत बिघडली तर मला हाक मार, मी जागीच आहे, असं इंदिरा सोनियांना म्हणाल्या. सकाळी साडेसात वाजता त्या तयार होत्या. त्यांनी त्या दिवशी काळ्या काठाची केशरी साडी परिधान केली होती. त्या दिवशीचे इंदिरा गांधींचे नियोजन. त्यांची पहिली भेट पीटर उस्तिनोव यांच्यासोबत नियोजित होती. ते इंदिरावर डॉक्युमेंटरी बनवणार होते. ओडिशा दौऱ्यातही त्यांनी थोडं शूटिंग केलं होतं. दुपारी ब्रिटनचे माजी पंतप्रधान जेम्स कॅलघन आणि मिझोरामचे एक नेते त्यांना भेटणार होते. सायंकाळी ब्रिटनच्या राजकन्या ॲनसोबत त्यांचं भोजन नियोजित होतं. त्या दिवशी नाश्त्यात त्यांनी दोन टोस्ट, दोन अंडी आणि संत्र्याचा ज्यूस घेतला होता. नाश्त्यानंतर त्यांचे मेकअपमन त्यांना पावडर आणि ब्लशर लावत होते. त्यावेळी त्यांचे डॉक्टर के पी माथुर तिथे आले. ते दररोज याच वेळी येत असत. त्यांनी डॉक्टर माथुर यांना आत बोलावलं. दोघात काही चर्चा झाली. अचानक गोळीबार. नऊ वाजून दहा मिनिटांनी इंदिरा गांधी बाहेर आल्या तेव्हा वातावरण आल्हाददायक होतं. त्यांचे शिपाई नारायण सिंह छत्री घेऊन बाजूनं चालत होते. त्यांच्या मागे आर के धवन आणि त्यांच्या मागे इंदिरा गांधीजींचे खाजगी कर्मचारी नाथुराम होते, तर सर्वात मागे त्यांचे खाजगी सुरक्षा अधिकारी पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर दयाल होते. त्यांच्या मधोमध एक कर्मचारी टी सेट घेऊन आला. त्यानं पीटर उस्तिनोव यांना चहा दिला.
इंदिरा गांधी जेव्हा अकबर रोडला जोडणाऱ्या विकेट गेटवर आल्या, त्यावेळी त्या धवन यांच्यासोबत चर्चा करत होत्या. धवन यांनी त्यांना सांगितले की येमेनच्या दौऱ्यावर असलेले राष्ट्रपती ग्यानी झैलसिंग यांना सायंकाळी सात वाजता दिल्लीत लँड करण्यासाठी निरोप दिला आहे. म्हणजे इंदिरा गांधी त्यांना रिसीव्ह करतील आणि नंतर राजकुमारी ॲनच्या भोजनाच्या कार्यक्रमाला जाऊ शकतील. पण अचानक तिथे उपस्थित असलेला सुरक्षा कर्मचारी बियंत सिंगने रिव्हॉल्वर काढून इंदिरा गांधींवर गोळी झाडली. ही गोळी त्यांच्या पोटात शिरली. इंदिरा गांधींनी त्यांचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न केला, पण बियंत सिंगनं अगदी जवळून झाडलेल्या गोळ्या त्यांच्या बगलेत, छातीत आणि कमरेत लागल्या. गोळी घाल. इथून पाच फुटांवर Satwant Singh Thompson automatic carbine gun घेऊन उभा होता. इंदिरा गांधींना कोसळताना पाहून तो इतका घाबरला होता की काही क्षण तो स्तब्धच झाला होता. बियंत सिंग जोरात ओरडला, गोळी घाल. बिअंत सिंगनं पहिली गोळी चालवून पंचवीस सेकंद झाले होते. तिथे उपस्थित सुरक्षा कर्मचाऱ्यांची काहीच प्रतिक्रिया नव्हती. सर्वात मागे असलेला रामेश्वर धावला. अजून सतवंत गोळ्या झाडतच होता. रामेश्वरच्या पायात गोळी लागली आणि तो जागेवर कोसळला. गोळ्यांनी छिन्नविच्छिन्न झालेला देह पाहून तिथे उपस्थित सहाय्यक एकमेकांना आदेश देऊ लागले. गोंधळ कसला सुरू झाला हे पाहण्यासाठी एक अकबर रोडवरील एक पोलीस अधिकारी दिनेशकुमार भट्ट धावतच बाहेर आले. ॲम्ब्युलन्स नादुरुस्त. या वेळेपर्यंत बियंत सिंग आणि सतवंत सिंग यांनी शस्त्रं खाली टाकली. बेअंत म्हणाला, आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही केलं आहे. तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा. त्याचवेळी नारायण सिंहनी बियंत सिंगवर झडप घातली आणि त्याला खाली पाडलं. शेजारच्या गार्डमधून गार्डरूममधून धावत आलेल्या जवानांनी सतवंत सिंगला पकडले.
सर्वसाधारणपणे इथे एक अँब्युलन्स उभी असते. पण त्या दिवशी चालक इथं उपस्थित नव्हता. इथे उपस्थित इंदिरा गांधींचे राजकीय सल्लागार माखनलाल फोतदार यांनी जोरात ओरडून गाडी काढण्यास सांगितलं. आर. के. धवन आणि दिनेश भट्ट यांनी इंदिरा गांधींना उचलून अँबेसिडर कारमध्ये ठेवलं. पहिल्या सीटवर धवन, फोतेदार आणि चालक होते. गाडी सुरू होणार होती तोच सोनिया गांधी मम्मी मम्मी म्हणत ओरडत धावल्या. इंदिरांची परिस्थिती पाहून त्या गाडीत बसल्या. इंदिरांचं डोकं त्यांनी त्यांच्या मांडीवर घेतलं होतं. कार सुसाट वेगाने एम्सकडे धावू लागली. चार किलोमीटरच्या या मार्गावर कुणीही काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतं. सोनियाचे कपडे रक्ताने भरले होते. गाडी नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी एम्समध्ये अँब्युलन्स पोचली. इंदिरांचा रक्तगट ओ आरएच निगेटिव्ह तो इथे पुरेशा प्रमाणात उपलब्ध होता. पण इंदिरा गांधी गंभीर आहेत याची पूर्वकल्पना सफदरजंग रोडवरून कुणीही एम्समध्ये फोन करून दिली नव्हती. जेव्हा इमर्जन्सी वॉर्डचे गेट उघडलं तेव्हा तिथे स्ट्रेचरही नव्हतं. त्यामुळे इंदिरांना गाडीतून खाली उतरवण्यास तीन मिनिटे लागली होती. इंदिरांना या परिस्थितीमध्ये पाहून तिथे उपस्थित डॉक्टर घाबरून गेले होते. वरिष्ठ डॉक्टरांना तातडीने याची कल्पना देण्यात आली होती. काही मिनिटांतच Doctor Guleria, Doctor M M Kapoor आणि डॉक्टर एस बालाराम तिथे धावतच आले. इलेक्ट्रोकार्डिओग्राममध्ये इंदिरांच्या हृदयात काही हालचाल जाणवत होती, पण त्यांची नाडी लागत नव्हती. त्यांच्या डोळ्यांवरून दिसत होते की त्यांच्या डोक्याला मार लागला आहे. एक डॉक्टर त्यांना तोंडावाटे पाईप ऑक्सिजनचा पाईप टाकत होता. इंदिरांना ऐंशी बाटल्या रक्त चढवण्यात आलं होतं. डॉक्टर गुलेरिया म्हणतात, मला पाहताक्षणीच वाटलं होतं की त्याने हे जग सोडलं आहे. पण खात्रीसाठी मी ईसीजी घेतला. त्यावेळी उपस्थित आरोग्यमंत्री शंकरानंद यांना विचारलं, पुढं काय करायचं, त्यांना मृत घोषित करायचं का? ते म्हणाले, नाही. मग आम्ही त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं.
डॉक्टरांनी त्यांचं शरीर हार्ट अँड लंग मशीनला जोडलं. हे यंत्र रक्त शुद्ध करतं. त्यामुळं त्यांच्या शरीराचं तापमान सदतीस डिग्री इतकं खाली आलं होतं. त्या या जगात नाहीत हे आता स्पष्ट झालं होतं. पण तरीही त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये हलवण्यात आलं. इंदिरांच्या यकृतात गोळी लागली होती, तर मोठ्या आतड्यात बारा गोळ्या लागल्या होत्या. लहान आतड्यात गंभीर इजा झाली होती. त्यांच्या फुफ्फुसात गोळी लागली होती. तसंच गोळी लागल्यानं बरगडीचं हाडही मोडलं होतं. फक्त त्यांचं हृदय सुस्थितीत होतं. इंदिरा गांधींवर पुस्तक लिहिणारे इंदर मल्होत्रा म्हणतात, इंदिरा गांधींवर हल्ला होण्याची शक्यता गुप्तचर संस्थांनी व्यक्त केली होती. इंदिरांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांतील शीख कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवासस्थानावरून हटवण्याची शिफारसही करण्यात आली होती. पण जेव्हा ती फाईल इंदिरांजवळ आली तेव्हा त्यांनी विचारलं, आपण धर्मनिरपेक्ष नाही आहोत का? त्यानंतर एकाच वेळी दोन शीख कर्मचाऱ्यांना त्यांच्या सुरक्षेसाठी तैनात करायचं नाही असा निर्णय घेण्यात आला. एकतीस ऑक्टोबरला सतवंत सिंगने पोट बिघडल्याचं नाटक करून शौचालयाजवळ ड्युटी लावून घेतली. त्यामुळं बेअंत आणि सतवंत एकत्र तैनात झाले आणि त्यांनी इंदिरा गांधींची हत्या करून ऑपरेशन ब्लू स्टारचा बदला घेतला. ऑपरेशन ब्लू स्टारनंतर इंदिरा गांधींना त्यांच्या जीवाला धोका असल्याचं अलर्ट करण्यात आलं होतं. ऑपरेशन ब्लू स्टारच्या घटनेनंतर भारतीय गुप्तचर यंत्रणांनी पंतप्रधानांना इशारा दिला होता की इंदिरा गांधींनी स्वतःला अतिशय मजबूत सुरक्षा कवचाखाली ठेवावं. विशेषतः त्या धार्मिक वर्गासाठी जे खलिस्तान समर्थक होते. कारण इंदिरा गांधींनी ऑपरेशन ब्लू स्टारच्या रूपाने एक प्रकारे त्यांच्या मागणीवर बुलडोझर चालवला होता, असे D C P L N Rao यांनी सांगितले. सुनियोजित हत्या. गोळीबारानंतर चार तासानंतर म्हणजे दोन वाजून तेवीस मिनिटांनी इंदिरा गांधींना मृत घोषित करण्यात आले. पण सरकारी प्रसारमाध्यमांमध्ये ही बातमी संध्याकाळी सहा वाजता देण्यात आली.
इंदिरा गांधी यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी उपस्थित सोनिया गांधी, प्रियांका गांधी, राजीव गांधी असे म्हणत, जेव्हा इंदिरा गांधींची हत्या झाली तेव्हा आपल्या देशात काही दंगली घ झाल्या होत्या. आम्हाला माहिती आहे की जनतेच्या मनात किती रोष होता. काही दिवस असं वाटलं की संपूर्ण भारत हलतोय. एक एखादा मोठा वृक्ष उन्मळून पडला तर जमीन थोडी हादरतेच. इंदिरा गांधी यांनी कारवाईचा निर्णय तेव्हा घेतला जेव्हा त्यांना विरोधक, मीडिया आणि जनतेनं धारेवर धरलं. तेव्हा इंडियन आर्मीच त्यांचा सगळ्यात शेवटचा पर्याय होता आणि म्हणूनच त्यांनी ऑपरेशन ब्लू स्टारला ग्रीन सिग्नल दिला. त्यानुसार पुढं मग दोन जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी भारतीय फौजेनं देशाची आंतरराष्ट्रीय बॉर्डर सील केली, कारण त्यावेळी पाकिस्तानातून खलिस्तानी समर्थकांना हत्यारे येत असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. पुढं तीन जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी संपूर्ण पंजाबमध्ये कर्फ्यू लावण्यात आला. चार जूनपासून भारतीय सैन्यानं कारवाईला सुरुवात केली आणि संबंध पंजाबला युद्धभूमीचं स्वरूप प्राप्त झालं. पाच जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी रात्री दहा वाजून तीस वाजता काळ्या पोशाखातले वीस कमांडो गुपचूपपणे सुवर्ण मंदिरात घुसले. त्यांनी night vision goggle, M एक स्टील हेल्मेट आणि बुलेटप्रूफ जॅकेट घातलेलं होतं. तसंच त्यांच्याजवळ M P five submachine gun आणि ए के सत्तेचाळीस रायफलसुद्धा होती. आत घुसून त्यांनी गोळीबार केला आणि त्या गोळीबारात खलिस्तानी समर्थक जर्नैल सिंग भिंडरानवालाचा खात्मा करण्यात आला. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.